नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आणि आजच्या दिवशी मि मित्रांनो मुंबईमध्ये एक भव्य दिव्य बिनजोडचं मैदान, सावली देसाई जुना आणि पारंपरिक बिनजोडचं मैदान, ज्या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे प्रत्येक विभागातून जालना, बुलढाणा, अ, परत सातारा विभागातून मित्रांनो नंदी पळण्यासाठी येतात. असं हे नामांकित मैदान. मित्रांनो, या मैदानात अ, दशमिंद केसरी बकासूर मोठ्या मैदानाचा मोठा वाजता रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. तसेच मित्रांनो आज पहिल्यांदा घाटावरून पिंटूशेट मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर पण मित्रांनो दाखल झाला आहे. तर आजच्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कशावर आहे तर ग्लोबल टेनिस क्रिकेट या अ, चॅनलवरती आजच्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे, ग्लोबल टेनिस क्रिकेट. अ, तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आज मोठ्या मोठ्या शर्यती आपल्या या बिंजोडला बघायला भेटेल. तसेच मित्रांनो मोह पनवेलला सुद्धा एक चांगलं मित्रांनो बिंजोडचं मैदान आहे, आजच तिकडे सुद्धा चांगल्या शर्यती बघायला भेटतील. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.